नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, झाली का नाही दिवाळीला सुरुवात तुमची सांगा. म्या केली बघा उली उली काहीतरी आपलं. हे बाई सकाळपासून माझा हात चालूच आहे, मला काय सुधर झालंय. आणि काल ती मकाची कणसं भरले ती ते नाकात मकाची कुस गेली ती नाकात नुसतं पाणीच गळायला लागलं या. पर दिवाळी करायची ठेवायची आहे का म्हणलं करूया. गोळी एक खाल्ली, आता आणली होती यांनी मग अशी गोळी गोळी खाल्ली. तुम्हाला दाखवत, तुम्ही तुमच्यासाठी सरप्राईज आहे, काय असेल सांगा तुम्ही. म्हणजे मी पहिल्यांदा दोन पदार्थ केलेत बरं का. काय पदार्थ दोन केले असतील तुम्ही सांगा. आता मी दोन पदार्थ काय बनवलं असतील, म्हणजे किरकोळ किरकोळच आहे बरं का. असं लाडू करंजी असं मोठं काय केलं नाही, जाऊ द्या. मी कधी बी तुम्हाला एवढं तरसवत नाही, तुम्हाला कधी हे करावं सांगा म्हणत नाही, पण मीच दाखवत्यात तुम्हाला मी काय काय केलंय. आता लाडू करायचे ते मला डाळ आणली आहे, काल वाळवून बी घेतली होती डाळ म्या, पण काय नंतर ना रापाड्याला ती पुरा गोळा करून ठेवली होती. दळून आणायचे डाळ, बाजरीत दळा नीट केलंय, दळून आणायचं आहे. ह्यांना आणा आणा म्हणते या, ह्यांचं तिसरंच चालू आहे, आणायचं नावच घेणं झालं ते डाळ दळायचे या, लाडू हे करायचं म्हणलं. भले नवऱ्यानं लावू मला नाहीतर ना लाव, पण कराय तर चालू केली हो का दिवाळी मी. ह्याच्यामध्ये आहे त्या बघा शंकरपाळ्या, काय अर्धा अर्धा बी नाही बरं का डबा, कमी जाय जरा. असं तर किती लागायचं आहे तेवढंच, पण लागतंय घरात व फराळाचं करायला. असं वाटीच्या प्रमाणानं केलंय बघा मी. खुसखुशीत झाल्या त्या बघा शंकरपाळ्या, मला पाहिजे होत्या अशा झाल्या त्या. आता प्रमाण मी काय काय वापरलंय शंकरपाळ्याला तुम्हाला सांगते. मैदा, गरा, तूप. मैदा घेतला, त्या मैद्याच्या निम्म्यातल्या निम्म्या गरा घेतला, आता तसंच तूप बी तसंच घेतलं आणि साखर बी तशीच घेतली बघा. आणि मळून घेतलं, थोडा वेळ भिजू ठेवलं, तोपर्यंत स्वयंपाक बिपाक आवरून घेतला. आणि चकलीचं दोन्ही संघाच मळलं होतं बरं का. शंकरपाळी काढली तशी चकली, चकली जरा जास्त केली आहे बघा, कारण चकलीची भाजणी आणली नव्हती बरं का मी, चकलीचं पीठच आणलं होतं, दोन किलो पीठ आणलं होतं अंकिताला आमच्या, आणि ह्यांना पण लय आवडते चकली. चार चार द्यायच्या, कुणाला आलं गेलं फराळ द्यावाच लागतंय, म्हणून चकली जरा जास्त केली बघा. लय हात दुखला माझं, मनगाट नुसतं गोठून गेलं चकली पाडून पाडून. जरा पीठ पातळ केलं का त्याला काटं सुटत नव्हतं, तरी बरंच आहे इथं बघा हो का. वाकडं तिकडं झालंय, टाकताना झालंय बरं का, पेपरावर मी पाडून घेतलं होतं, टाकताना झालंय असं. हो का, अशा इथं चकल्या आलं तर का काटं सांगा.
चकली पण आता भाजणीचं पीठच मी आयतं आणलं त्यामुळे चकली तर छानच झाली या, मस्त झाली चकली बी बघा. तर या चकली आणि शंकरपाळी खायला सुरुवात केली आहे मी आता दिवाळीला. दिवाळी अजून चार चार रोज आहेच म्हणायचं, सोमवारी पहिले आंघोळ आहे तरच मी दिवाळी करायला चालू केली. आज काहीतरी दुसरा एखादा पदार्थ करावा, अजून एखादा म्हणते, कारण सकाळपासून दोन पदार्थ तर झाले ते मस्त दमल्या दमल्यासारखं झालंय. पण आता हे दिवस असा जाण्यापेक्षा करूया म्हटलं काहीतरी. ह्यांनी काय केलं माहिती आहे का, म्हशीला नेऊन बांधली सकाळ सकाळ बांधाला, म्हैस बी फुगली आणि शर्टाला बी मध्ये सुबाबळ होती तर त्याचं ठपानं मोडून टाकलं. त्यामुळे मला काही टेन्शनच नाही. आज मी बाहेर शेळ्याचं ह्याचं मी काहीच बघितलं नाही बघा. धुणं बी आत्ता पिळून टाकलंय ना आली इथं समजा आधी आवरून घेतलं, गॅस बीस सगळं पुसून नीटनेटकं ठेवलं आणि नंतर ना हे ठेवलं झाक उघडंच ठेवलं होतं इतका उशीर गार व्हायला, पण आता डब्यात भरलं मी लावून ठेवलं होतं. ते म्हणलं चला दिवाळीची आपण सुरुवात केली दाखवावं सगळ्यांना आणि फराळ कराय पण या म्हणावा. काहीतरी केलंय कसं तरी एकटीनं आपदून. ते आता करंजाला जरा अपदा होणार आहे केलं तर आता ह्याला बी केलतच की काय म्हणते ते लक्ष्मीला. तसंच आता करंजाचं काय लय करत बसणार नाही, कारण करंजाचा मैदा आटाच आहे, लाट्या लाटायच्या, भरायचं, कापायचं. करंजालाच खरं म्हणजे लय वैताग येतोय समध्यात अवघड म्हणजे सोप्पाच आहे बरं का, पण नॅट लागतंय त्या करंजालाच फक्त लागतंय बघा, दुसऱ्या कुठल्या पदार्थाला लागत नाही. बरोबर आहे का नाही? अनारसं तर काय मी करणार नाही. काय झालं तुम्हाला सांगते की बाजार आणायला त्या दिवशी आम्ही दिवस मावळताना गेलतो दोघं जण, म्हणजे अंकिताला बी शाळेत आणली आणि गुडीला बी अनुला बी नेलती संगच. तिथं बाजारात कोणतर दादा आलतं बरं का, मला म्हणलं गेल्या वर्षी फकडीनं सगळ्याच्या आधी अनारशी केलती, ह्यावेळेस मी म्हणलं ह्यावेळेस अनारशीच करत नाही म्हणलं आता, कारण त्याचं भिजवायचं आणि करायचं आणि मुलकाच म्हणलं, आणि खात नाही ते त्या अनारशात काय होतंय तेल राहतं जास्त, त्यामुळं नकोच म्हणलं. आता आजाबिजारी पडली म्हणजे हे जी अनारशी किती राहिली होती गौरीला केलेली म्या, गौरी गणपतीला, म्हणलं आता नको तीच करायला दिवाळीला अनारशीच नको ती म्हणलं. गरा पण आणलाय बारीक गरा आणि बाकराला पण मोठा गरा आणलाय या, बाकूर करून करंजा करायला. लय काय करायचं नाही म्हणून आपल्याला, पण ती तरी. आणि ह्याचं डाळीचं लाडू करायचं शेव पाडून, शेव पाडून घ्यायची, आपल्याला काय चुरायला माणूस नसते, शेव पटा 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 पाडून घ्यायची आणि मिक्सरातनं गार किती फिर फिरवून काढायचं. पाक काय आपल्याला येत नाही तर आता बघावं आत्या बित्याला बोलवायचं, शिकायचंय पाक करायला जरा आता बरं का, तेवढंच राहतंय नाही तर सगळं येतंय बघा. पाकच करायचं जरा मला अवघड वाटतंय, बघू पुढच्या वर्षीपर्यंत पाक पण करायला शिकू आपण.
आपण म्हणजे मी, तुम्हाला येतच असेल, माझ्या बहिणीसनी वहिनीसनी येत असेल कोणाला, मलाच येत नाही. जाऊ द्या, पुढच्या वर्षीपर्यंत मी करेक्ट पाक करायला शकते बघा. म्हणजे पाक करायचं मला येतंय बरं का, पण काय होतंय अंदाज घावत नाही मला. म्हणजे एवढं आपण आता केलंय का नाही, आता एवढे एक किलोची आपण शेव पाडली तर एवढ्याला किती किलो साखरेचा पाक करायचा, त्यात पाणी किती टाकायचं कळत नाही. अंदाज विचारून घेतला पाक आलेला कळतोय, तार तुटलेली, पाणी घ्यायचं, पाण्यात गुळी आलेली बघायची, ती समजते बरं का. पण मला ती अंदाज म्हणजे त्याचं माप सापडत नाही. बघू आता, आता ही काय कोणतर काय आईच्या पणात शिकते का म्हणा. आता हळूहळू हळूहळू ती पण शिकेल मी. एक दोघाला प्रत्येक वेळेस विचारायचं. आणि मला गुलाबजामुनचा पाक बरोबर येतो बघा. गुलाबजामुन मी लय वेळा केले या, खाव्याची काही वेळा केले ती घरी खावा बनवून, पुन्हा त्याला पीठ आणून केले ती काय गुलाबजामुनचा पाक येतो मला करता, पण ह्याचा पाक गुलाबजामुनचा कच्चा असतो पाक, ह्याचा चांगला परफेक्ट पाक यायला लागतो. जर का पाक कच्चा बिच्चा राहिला तर कच्चा राहायला चालतच नाही वाटतं, जर पुढं गेला तर साखर बनते असं काहीतरी असतंय वाटतं. त्यामुळं त्याचा लय रिस्कीचं काम घ्यायचं नको वाटतं मला, कारण करायच्या अगोदरच भीती वाटते मला, पुन्हा काहीतरी बिघडल, आपण एवढं मोठं सामान घालायचो ना सगळ्या ह्याचा पदार्थाचा, म्हणून वाटतं उगाचच. मनुष्य जरा जरा भ्या वाटतं मला बरं का, बाकी काय नाही. तर चला, भाऊबीजेला आहे कोण जाणार आहे भावाकड, कुणाचं भाव यायच्यात आहे दिवाळीला आंघोळीला आहे. मी लय म्हणजे लय स्वप्न बघितलं होतं बरं का, जाईल येईल. मी काय म्हणलं होतं, पाणी भरायचं त्या दिवशी शनिवारी जायचं आणि सोमवारी आंघोळ घालून माघारी यायचं. तर नवऱ्याचं नानूच चालू आहे. जर नवऱ्याचं अंतकरण हल्लं बायकोबद्दल, आता स्वतःला बहीण नाही म्हणून नवऱ्याला कसं वाईट वाटतं, माझ्या भावाला बहीण असून पण मला लावत नाही तर मग कसं वाटत असेल हा, मला कसं वाटत असेल. सध्या जाऊ द्या, ज्याचं त्याला आता ते तसं असतंय, आपलं म्हणजे आपला म्हणजे बाभन, दुसऱ्याचं म्हणजे कार्ट आहे का नाही, आपली म्हणजे बहीण आणि दुसऱ्याची म्हणजे कुणाचं कोण आहे का नाही. असू द्या, जाऊ द्या, बरं द्या. त्यांचं जेव्हा अंतकरण हलल मला जा म्हणतेल तेव्हा जायचं. म्हणजे माझं बी म्हणणं कसं, इथं पण स्वातीताई येणार, ह्यांची चुलत बहीण येते, आपलं पहिले आंघोळ घालून माघारी यायचं, पुन्हा भाऊबीजीला दुसऱ्या आंघोळीला आले तर आले इथं. मग मी पण लागतंच इथं माणसं आली केले जेवण खाणं करायला. मला एकटीला एसटीनं बसवा, नाही तर तुम्ही येत असला तर या. मेहुणा मस्त म्हणतोय दाजी तुम्ही बी या, मला एक दिवस या, दोन दिवस या, पण या तुम्ही बी म्हणतोय. पण मेहुण्याला दाजीलाही वाटत नाही, आता काय करायचं. दाजी म्हणतो आत्ताच काय जायचं आहे, पुन्हा एका दिवशी जायचं, म्हणजे सणासुदीला जायचं नाही पुन्हा जायचं काय. आता तुम्ही सांगा बरोबर आहे काही? सणासुदीला नाट लावायचा. दिवाळी सुद्धा करताना मला चार वेळा आडपाय आणला, म्हणजे मलाच लागतंय काय. लेकरं बाळ आहे ती लोकांच्या तोंडाकडे कुठं बघावती, म्हणून मी म्हणती आपलं करायचं. मला तर काय करायला नाही नेटावी सगळं बघत बघत करायला, दुकडं आलं तरी मी करतीयच.
सगळ्याच्या आधी म्हटलं दिवाळी पुन्हा दिवाळी चालू व्हायची, लोक दिवाळी खायची आणि आपण पोळा करत तर कवा खात बसायचं बरं.